दादा, कोथरूडला जाणार का हो?
जाणार ना, बसा की.
काय झालं ग? काय रडतेस बाळा?
दीदी, उद्या कॉलेजचा फी भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि बाबांचे पैसे सुद्धा आले नाहीयेत. माझं वर्ष वाया जाईल का ग?
राहू द्या ताई, आजचे पैसे नका देऊ.
का?
ताई, माझी पण एक लहान बहीण होती. तिला पण शिकायचं होतं, पण गरिबीमुळे शिकता आलं नाही. या ताईला बघून मला तिची आठवण आली. हे घ्या, माझ्याकडून तुमच्या फीसाठी छोटीशी मदत. भावाकडून ओवाळणी समजून घ्या. रडू नका ताई, शिकून मोठे व्हा, एवढंच पाहायचे या भावाला.